ओ गजानना अवलिया अवतरले जगताराया.
गजानना अवलिया अवतरले जगताराया.
ओ गजानना अवलिया अवतरले गावाला. ओ दत्तगिरा अवलिया अवतरले करत गावाला. दत्तगिरा अवलिया अवतरले करत गावाला. दत्तगिरा अवलिया अवतरले करत गावाला. दत्तगिरा अवलिया अवतरले जगताराया.
अवतरले जगताराया.
ओ नामस्मरण गजाननाचे गण गण गणात बोते.
गजाननाचे
गजाननाचे गण गण गणात बोते.
गजाननाचे गण गण गणात बोते. गजाननाचे गण गण गणात बोते.
हो नामस्मरण गजाननाचे गण गण गणात बोते. अखंड चिंतन गजाननाचे गण गण गणात बोते.
गजाननाचे गण गण गणात बोते. गजाननाचे गण गण गणात बोते.
हो नामस्मरण गजाननाचे गण गण गणात बोते. अखंड चिंतन गजाननाचे गण गण गणात बोते.
गजाननाचे गण गण गणात बोते. अखंड चिंतन गजाननाचे गण गण गणात बोते.
दत्तगिरा अवलिया अवतरले गावाला.
दत्तगिरा अवलिया
दत्तगिरा अवलिया अवतरले गावाला. ओ दत्तगिरा अवलिया अवतरले जगताराया.
अवतरले करगावाला.
नामस्मरण गजाननाचे
गण गण गणात बोते. अखंड चिंतन फोटो काढायचा युट्यूब वर टाका लागते हे रांगोळी.
तो अरे हाका मी मारतो माझ्या किले टाव देजो, हा किले टाव देजो. अरे संकटाच्या शिरी सांभाळ भक्ताचा कर जो. सांभाळ भक्ताचा कर जो.
लाईनीत रे, जास्त लांब नका रे.
स्वामी मारो ते कर
कर कृपा मजवर करो दे, कर कृपा मजवर करो दे.
देव माता, चरणावर देव माता. नाव घेता पडते विघ्न, नाव घेता पडते विघ्न. अन्यायी होता म्हणून, अन्यायी होता म्हणून चरणावर देव माता, चरणावर देव माता. हे राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान के, हे जय बोलो हनुमान के, जय बोलो हनुमान के. हे राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान के. हे राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान के, जय बोलो हनुमान की, हे जय बोलो हनुमान के. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान के. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान के. मनोजयं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्ता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मंगल को जल में मंगल ही करके मंगलमय भगवान. जय हनुमान जय हनुमान जय हनुमान. बोलो सिया बोलो रामचंद्र की जय, पवन सूत हनुमान की जय. बोलो रे भाई सब साधु संतन की जय, धरतरी माता की जय, माता पिता की जय. हर हर शंभू हर.